धर्म म्हणजे काय एकदा एका राजाने दौंडी पिटवली की जो कोणी मला सर्वश्रेष्ठ धर्माचे महत्त्व समजावून सांगेल त्याला मी मोठे बक्षीस देईन व तो धर्म मी स्वीकारेन ही वार्ता ऐकतात सगळीकडे मोठे मोठे धर्मगुरू धर्मोपदेशक आचार्य राजाला आपल्या धर्माचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी येऊ लागले ते सर्वच जण एकच गोष्ट आठवणीने करीत होते की स्वतःच्या धर्माचे महत्त्व सांगताना मात्र दुसऱ्याला धर्माला कमी लेखत होते दुसऱ्याच्या धर्माची निंदा नालस्ती करत होते यातून एकच झाले की राजाला काहीच कळे ना की कोणता धर्म सर्वश्रेष्ठ आहे व त्यामुळे तो दुःखी होत होता पण त्याने शोध सुरूच ठेवला वर्षानुवर्ष हाच क्रम चालू राहिला राजा रु वृद्ध होत चालला शेवटी राजा एका साधूच्या दर्शनात गेला तेथे गेल्यावर त्याने ते साधूला नमस्कार केला व म्हणाला साधू महाराज मी श्रेष्ठ सर्वश्रेष्ठ धर्माच्या शोधात आहे पण आजपर्यंत मला सर्वश्रेष्ठ धर्म कोणता आहे कळ कळाले नाही साधूने राजाकडे पाहिले व म्हणाले सर्वश्रेष्ठ धर्म तर जगात अस्तित्वातच नाही जगात एकच धर्म आहे आणि बाकी सगळे हे त्या धर्माला फुटलेले अहंकार आहेत धर्म तर तोच असतो जिथे व्यक्ती निष्पक्ष निष्पक्ष असतो पक्षपात करणाऱ्या मनात धर्म राहूच शकत नाही साधूचे हे बोलणे ऐकून राजा प्रभावित झाला साधू पुढे जाऊन राजाला म्हणाला राजन चला आपण नदी पार करून अलीकडे जाऊया नदी तीरावर दोघे पोहोचले त्यांनी तिथे अनेक सुंदर नावा घोड्या पाहिल्या साधू राजाला म्हणाले राजे चला आपण एका सर्वश्रेष्ठ नावेतून पहिले तरी करतो प्रत्येक नाव जाता जातात साधू त्या का नावाबद्दल काही ना काही चूक दाखवीत असे व पुढे जात असे असे करता करता दुपार झाली राजाला भूक लागली व त्रासून राजाने साधूला रा म्हटले महाराज आपल्याला नावेतून फक्त पलीकडे जायचे आहे अहो कितकी इतकी छोटी नदी आहे की पोहून सुद्धा आपण पटकन पलीकडे पोहोचून जाऊ मग त्याची इतकी चर्चा कशा आला साधूंनी राजाकडे पाहिले व म्हणाले राजन हेच तर मला तुम्हाला आहे धर्माला नाव नसतेच धर्म आपल्याला स्वतःला पोहून पार करायचं असतो दुसरा कोणी आपल्याला धर्मपलीकडे पोहोचवू शकत नाही आपल्यालाच जावे लागते राजा सर्व काही समजून चुकला